प्रातस्मरणीय ब्रह्मलीन परमपूज्य गुरुवर्य कुंभार गुरुजी यांच्या सत्तावीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने देण्यात येतो आहे. शाल, श्रीफळ, ट्रॉफी, पूर्ण पोशाख या ठिकाणी वारकरी सेवा पुरस्कार श्री मोहिते नाना यांना देण्यात येतो आहे. शेंडगे साहेब पुढे या. पुरस्काराचं स्वरूप आहे शॉल, श्रीफळ, ट्रॉफी, गुरुवर्य गुरुजींची प्रतिमा, पूर्ण पोशाख. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, गुरुवर्य कुंभार गुरुजी महाराज की जय.
इकडे न्या, इकडून या ना इकडून.
वारकरी सेवा पुरस्कार प्रातस्मरणीय ब्रह्मलीन परमपूज्य गुरुवर्य कुंभार गुरुजी यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने यावर्षी मोहिते नानांना देण्यात आलेला आहे. भाऊंनी त्यांच्या जीवनाचा पट अतिशय सुंदर पद्धतीने आपल्यासमोर प्रतिपादन केला. फोटो गुरुजींची प्रतिमा दिली आहे का?
हा, इकडे बघा. ठीक आहे.